नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या फायनान्शियल एज्युकेशनच्या स्पेशल चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बँकिंगची संबंधित महत्त्वाची माहिती, कर्ज, खाती आणि सुरक्षितता याबद्दल तुम्हाला काय माहिती असावी या विषयावर चर्चा करणार आहोत. बँकांविषयी सर्व काही या विद्याधर अनास्कर यांच्या पुस्तकातील महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊया. बँकिंग क्षेत्रात अनेक गोष्टी आहेत ज्या अनेकांना माहिती नसतात, जसे की कंपनीच्या शिक्क्याशिवाय सही केल्यास वैयक्तिकरित्या कर्जाची जबाबदारी घ्यावी लागते किंवा नॉमिनेशन असले तरीसुद्धा रकमेची मालकी मिळत नाही. आपण या आणि इतर अनेक गोष्टींबद्दल सखोल माहिती मिळवणार आहोत ज्या तुमच्या बँकिंग व्यवहारासाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. चला तर मग सुरुवात करूया काही महत्त्वाच्या प्रश्नांनी. तुम्ही कधी कंपनीच्या शिक्क्याशिवाय कर्जासाठी सही केली आहे का? यामुळे तुम्हाला कोणता धोका असू शकतो हे माहिती आहे का? नॉमिनेशन केले तरी खात्यातील रकमेची मालकी का मिळत नाही? याबाबत कायदेशीर नियम काय सांगतात? तुम्हाला माहिती आहे का बँकेच्या लॉकरमध्ये ठेवलेल्या वस्तूंचा विमा उतरवता येत नाही? सहकारी बँकेला थकीत कर्जदारांची नावे जाहीर करणे आता बंधनकारक होणार आहे. याचा कर्जदारांवर कसा परिणाम होईल? नॉस्ट्रो आणि व्हॉस्ट्रो खात्यांमध्ये वेगवेगळ्या चलनात व्यवहार कसे होतात याचा तुमच्या खात्यावर काय परिणाम होऊ शकतो? ठेवीच्या क्लेमवर व्याज मिळत नाही हे तुम्हाला माहिती आहे का? ठेवीचे हस्तांतर आणि वर्ग करणे यात काय फरक आहे आणि त्याचा तुमच्यावर कसा परिणाम होऊ शकतो? मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे या एकाच व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहेत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सुरुवात करूया महत्त्वाच्या मुद्द्यांना. कंपनीच्या शिक्क्याशिवाय सही करणे म्हणजे वैयक्तिकरित्या कर्जात जबाबदार असणे होय. आमच्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने एका आंतरराज्य सहकारी बँकेकडून घेतलेले कर्ज थकीत झाल्याने या बँकेने पुण्यातील सहाय्यक निबंधकापुढे सहकार कायदा कलम 101 अंतर्गत दावा चालवून वसुली दाखला मिळवला. बाकीचे संचालक श्रीमंत आहेत. माझी आर्थिक स्थिती बेताची आहे. बँकेने आमची वैयक्तिक जामीनकी घेतलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही सर्व एकत्रितरित्या या स्वतंत्रपणे जबाबदार आहोत. म्हणजे नक्की काय? वसुलीच्या दाखल्यामध्ये नमूद केलेला 18% व्याजदर योग्य आहे का? याचं उत्तर लेखक देतात. आपली बँक आंतरराज्य सहकारी बँक आहे. 8 जून 2001 पूर्वी या बँकांचे दावे चालविण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाच्या सहकार खात्याला नव्हता. सध्या हा अधिकार उपनिबंधक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे देण्यात आलेला आहे. या मुद्द्यावर आपण अपील करू शकता. आपल्या कंपनीस कर्ज देताना बँकेने प्रत्येक करारनाम्यावर आपणापैकी प्रत्येकाच्या 2 स्वाक्षऱ्या घेतल्या असतील. त्यापैकी एक स्वाक्षरी ही कंपनीच्या रबर स्टॅम्पवरून घेतलेली असते व दुसरी स्वाक्षरी वैयक्तिक असते. यामुळे कंपनीचे संचालक म्हणून आपली जबाबदारी आपल्या भांडवला इतकीच मर्यादित असली तरी आपण वैयक्तिकरित्या या कर्जात जबाबदार आहात. वसुलीसाठी बँकेला आपण नमूद केल्याप्रमाणे क्रमाक्रमाने म्हणजे अगोदर कंपनीच्या मालमत्तेवर जप्ती, नंतर गहाण टाकलेल्या मालमत्तेची जप्ती व नंतर वैयक्तिक वसुली या क्रमाने जाण्याबाबत कोणताही कायदा नाही. बँकेकडे तारण असलेल्या कोणत्याही मालमत्तेची जप्ती व विक्री बँक अगोदर करू शकते. तसेच आपणा संचालकाच्या इतर मार्गांनी असलेल्या उत्पन्नावर सुद्धा बँक बोजा निर्माण करून वसुली करू शकते. 18% व्याजदर हा कोर्टाने दिलेला आहे. सबब त्यावर भाष्य करण्यापेक्षा आपण अपिलात जावे व तेथे बँकेशी तडजोड करून कॉन्सेंट डिक्री करून घ्यावी हे हितावह आहे. पुढचा मुद्दा आहे की नॉमिनेशनमुळे रकमेची मालकी मिळतेच असे नाही. खात्यावरील रकमेसाठी एका विशिष्ट व्यक्तीच्या नावाने नामांकन म्हणजेच नॉमिनेशन केलेले असताना खातेदाराच्या मृत्यूनंतर त्याच्या इतर वारसदारांना संबंधित खात्यावरील रकमेवर हक्क दाखविता येतो का, हा प्रश्न आहे. याचं उत्तर लेखक देतात, होय, खातेदाराच्या मृत्यूनंतर संबंधित खात्यावरील रक्कम स्वीकारण्याचा अधिकार जरी नामांकन केलेल्या व्यक्तीस असला तरी त्याला त्या रकमेचा मालकी हक्क प्राप्त होत नाही. मालकी हक्काच्या संदर्भात इतर वारसांचे हक्क अबाधित राहतात. खातेदाराच्या मृत्यूपत्राप्रमाणे किंवा वारसा हक्कासंबंधीच्या कायद्याप्रमाणे ही रक्कम विभागली जाऊ शकते. नॉमिनीलाच ही रक्कम मिळावी अशी खातेदाराची इच्छा असेल तर त्याने आपल्या मृत्यूपत्रात तसे लिहून ठेवणे आवश्यक आहे. रक्कम मिळवण्याचा अथवा स्वीकारण्याचा हक्क व रकमेचा मालकी हक्क यामधील फरक आपण लक्षात घेणे आवश्यक आहे. पुढचा मुद्दा आहे की लॉकरमधील वस्तूंचा विमा उतरविता येत नाही. लॉकरमध्ये ठेवलेल्या वस्तूंचा विमा उतरवलेला असतो का? स्ट्रॉंग रूमच्या बांधकामासाठी काही मापदंड आहेत का? रिकरिंग डिपॉझिटच्या व्याजातून आयकराची कपात होते का? याचं उत्तर लेखक देतात, आपल्या लॉकरमध्ये काय आहे याची कल्पना बँकेला अथवा इतर कोणालाच नसल्याने त्या वस्तूचा विमा उतरवता येत नाही. मात्र बँकेच्या शाखेचा विमा उतरवताना त्यामध्ये लॉकर्सचा समावेश असतो. स्ट्रॉंग रूम कशी बांधावी याबाबत रिझर्व्ह बँकेची मार्गदर्शक तत्त्वे आहेत व त्यानुसारच बँकेला बांधकाम करावे लागते. स्ट्रॉंग रूमचे बांधकाम संपूर्णपणे RCCमध्येच होते. रिकरिंग डिपॉझिट हे मुदत ठेवी या प्रकारात येत नसल्याने अशा खात्यावर मिळणाऱ्या व्याजातून आयकराची कपात करणे आवश्यक नाही. आयकर खात्याच्या नियमानुसार फक्त मुदत ठेवीवरील व्याजातून आयकर कपात करणे आवश्यक आहे. पुढचा मुद्दा आहे की चेकवर not negotiable लिहिल्याने कलम 138चा गुन्हा होत नाही. प्रश्न असा आहे, व्यापारामध्ये बऱ्याच वेळेला उधारी मालापोटी पुढील तारखेचे धनादेश द्यावे लागतात. अशा वेळी विक्रेता चेकवर सही न लिहिताच आमच्याकडून चेक घेतो. समजा त्यांनी चेक भरण्यापूर्वी आम्हाला कळविले नाही व खात्यात पैसे नसल्याने सदर चेक जर परत गेला तर तो गुन्हा ठरतो का? याचं उत्तर लेखक देतात, आपला चेक भरताना संबंधित व्यक्ती त्याच दिवशीची तारीख चेकवर टाकणार व खात्यात पैसे नसताना धनादेश दिला या आरोपाखाली आपणावर गुन्हा दाखल होणार. अशा परिस्थितीत पुढील तारखेचे अथवा तारीख न लिहिता द्यावयाचे धनादेश not negotiable crossing करून द्यावेत. चेक हे नेगोशिएबल इन्स्ट्रुमेंट आहे, त्यामुळे बँकांना चेकचे व्यवहार करताना नेगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचे संरक्षण मिळते.
तथापि ड्रॉवरने जर चेकवर दोन क्रॉसिंगच्या रेषा मारून त्यामध्ये not negotiable असे लिहिले तर त्या चेकचे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटचे स्वरूप नष्ट होते. पुढचा मुद्दा आहे की सहकारी बँकेला थकीत कर्जदारांची नावे वार्षिक अहवालात जाहीर करणे बंधनकारक होणार. बँकांच्या थकीत कर्जदारांची नावे व रक्कम जाहीर करण्याचे बंधन बँकावर आहे का? असे बंधन नसल्यास ठेवीदाराने मागणी केल्यास बँकेस अशी यादी देणे बंधनकारक आहे का? याचं उत्तर लेखक देतात, सध्या राष्ट्रीयकृत व व्यापारी बँकांमधील 1 कोटीच्या वरील रकमेच्या थकीत कर्जदारांची नावे रिझर्व्ह बँकेतर्फे जाहीर केली जातात, परंतु सध्या तरी त्याखालील रकमेची खाती जाहीर होत नाहीत. तसेच सहकारी बँकांमधून अशी नावे जाहीर करण्याचे बंधन त्यांच्यावर नाही, परंतु लवकरच रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तसेच सहकारी बँकेला थकीत कर्जदारांची नावे आपल्या वार्षिक अहवालात जाहीर करणे बंधनकारक राहणार आहे. परंतु त्यापूर्वी या संबंधात कर्ज देतानाच कर्जदारांची संमती घेण्याची सूचना रिझर्व्ह बँकेने आपल्या दिनांक 27/4/2001च्या परिपत्रकाद्वारे सर्व बँकांना दिलेली आहे. मुदत ठेवीधारकाने अशा थकीत कर्जदारांची यादी मागितल्यास ती देणे सध्या तरी बँकांवर बंधनकारक नाही. पुढचा मुद्दा आहे की नॉस्ट्रो व व्हास्ट्रो खात्यांवरील व्यवहार वेगवेगळ्या चलनात होतात. परदेशी चलनाचे भारतीय चलनात रूपांतर करायचे असल्यास राष्ट्रीयकृत बँकेत खाते असणे आवश्यक आहे का? तसेच नॉस्ट्रो व व्हास्ट्रो खाती, नॉस्ट्रो अँड व्हास्ट्रो अकाउंट्स म्हणजे नेमकं काय? फार पूर्वी फक्त राष्ट्रीयकृत बँकाच परदेशी चलनाचे व्यवहार करू शकत होत्या. सध्याच्या परिस्थितीत रिझर्व्ह बँकेने या कामासाठी अधिकृत परवानाधारकसुद्धा नेमले आहेत. ते हे काम करतात. अशा अधिकृत परवानाधारकांचे प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. जसे अधिकृत डीलर या प्रकारात रिझर्व्ह बँकेने प्राधिकृत केलेल्या सर्व व्यावसायिक बँका समाविष्ट होतात. त्यांना परदेशी चलनासंबंधित कोणतेही व्यवहार करता येतात. पूर्णवेळ विनिमय केंद्र या प्रकारात प्रवासी संस्था, हॉटेल्स, महत्त्वाचे डिपार्टमेंटल स्टोअर्स यांना रिझर्व्ह बँकेने परवानगी दिलेली असते. या संस्था परदेशी चलन, प्रवासी चेक, परदेशी नाणी यांची खरेदी विक्री करतात. मर्यादित विनिमय केंद्रे या प्रकारात प्रवासी संस्था, हॉटेल्स यांचा समावेश असतो, परंतु रिझर्व्ह बँकेने यांना फक्त परदेशी चलन, नाणी, प्रवासी चेक इत्यादी खरेदी करण्याचेच अधिकार दिलेले असतात. यांना विक्रीचे अथवा इतर अधिकार नसतात. अशा विनिमय केंद्रांना आपले व्यवहार अधिकृत डीलरमार्फत पूर्ण करावे लागतात. अशा प्रकारे परदेशी चलनाचे भारतीय चलनात रूपांतर करण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकेत खाते असायलाच पाहिजे असे नाही. परदेशातील भारतीय बँकेत त्या देशातील चलनाचे किंवा चलनाने वापरात असलेले खाते म्हणजे नॉस्ट्रो अकाउंट होय. तसेच परदेशातील त्या बँकांच्या त्या देशाच्या बँकांमधून भारतीय चलनात वापरात असलेले खाते म्हणजे व्हास्ट्रो अकाउंट होय. भारतापुरते बोलायचे झाल्यास भारतीय विदेशी बँकेमध्ये विदेशी चलनाद्वारे चालविण्यात येणारे खाते म्हणजे नॉस्ट्रो अकाउंट व भारतातील भारतीय बँकेमधून विदेशी चलनात चालणारे खाते म्हणजे व्हास्ट्रो अकाउंट होय. ठेवीच्या क्लेमवर व्याज मिळत नाही. एखादी सहकारी बँक बुडाल्यानंतर विम्याचे पैसे मिळण्यास सर्वसाधारणपणे किती कालावधी लागतो? पैसे उशिरा मिळाल्यास त्यावर व्याज मिळते का? याचं उत्तर लेखक देतात, बँक बुडणे म्हणजे बँकेच्या कारवाईनुसार तिचे बँकिंगचे लायसन्स रद्द होणे व त्यामुळे अशी संस्था विसर्जित होणे होय. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 102 अन्वये संस्था विसर्जनात काढून कलम 103 अन्वये विसर्जकाची नेमणूक केली जाते व कलम 109 अन्वये अशा विसर्जकांना 6 वर्षात काम पूर्ण करायचे असते. त्यानंतर 4 वर्षांची मुदतवाढ निबंधक देऊ शकतात. म्हणजे कमीत कमी 6 वर्षे पैसे मिळायला लागतात. विमा कॉर्पोरेशनमध्ये दाखल केलेल्या रकमेवर व्याज मिळत नाही. डिपॉझिट इन्शुरन्स ॲक्टमध्ये झालेल्या नवीन बदलानुसार प्रशासकाने सर्व ठेवीदारांकडून क्लेममार्फत भरून ते महामंडळाकडे दाखल केलेल्या तारखेपासून 60 दिवसात हे क्लेम मंजूर करण्याचे बंधन महामंडळावर आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र हा कालावधी पाळला जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. पुढचा मुद्दा आहे की रिझर्व्ह बँकेने दिलेली योजना पतसंस्थेला लागू होत नाही. एक रकमी परतफेडीची योजना पतसंस्थांना लागू आहे का? माझा व्यवसाय अडचणीत आल्याने 1996 पासून माझे खाते थकीत आहे. मला एक रकमी तडजोड करायची आहे, मार्गदर्शन करावे. या समस्येचं उत्तर लेखक देतात, पतसंस्थांवर रिझर्व्ह बँकेचे नियंत्रण नाही, त्यामुळे रिझर्व्ह बँकेने दिलेली योजना पतसंस्थेला लागू होत नाही. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली योजना ही केवळ सहकारी बँकांकरताच लागू असल्याने पतसंस्थांना लागू नाही. तरी देखील आपणास एक रकमी परतफेड करायची असल्यास याच योजनेमध्ये दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचा वापर करून पतसंस्थेचे संचालक मंडळ निर्णय घेऊ शकते व त्यास वार्षिक सर्वसाधारण सभेची मंजुरी घेतल्यास संचालक मंडळाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होते. पतसंस्थेने मात्र अशी सूट देताना महाराष्ट्र सहकार कायदा नियम 49 मध्ये दिलेली प्रोसिजर पाळणे आवश्यक आहे. पुढचा मुद्दा आहे की ठेव पावती दुसऱ्याच्या नावे वर्ग करता येत नाही, परंतु तिचे हस्तांतरण करता येते. माझी स्वतःची मुदत ठेव दुसऱ्याच्या नावे वर्ग का करता येत नाही? माझ्या मित्राला परदेशी जाण्यासाठी विशिष्ट मुदत ठेवीची रक्कम दाखवायची आहे, त्यातून मार्ग काय? याचं उत्तर लेखक देतात, ठेव पावती ही नेगोशिएबल इन्स्ट्रुमेंट नसल्याने दुसऱ्याच्या नावे ती वर्ग करता येत नाही. जर अशी पावती आपल्यास कायदेशीरदृष्ट्या वर्ग करायची असल्यास स्टॅम्प पेपरवर असाइनमेंट डीड म्हणजे हस्तांतरण करणे आवश्यक आहे. सदर करार करण्यापूर्वी बँकेस लेखी सूचना देणे आवश्यक आहे. ठेव पावतीची मुदत संपल्यावर मूळ ठेव पावती व असाइनमेंट डीड बँकेस सादर करून त्याच्या नावे ठेव हस्तांतरित केली आहे अशी व्यक्ती ठेवीची रक्कम मागू शकते. हे सर्व सोपस्कार करण्यापेक्षा आपल्या मुदत ठेवीच्या पावतीवर जास्तीत जास्त कर्ज काढून सदर रक्कम थोड्या कालावधीसाठी आपल्या मित्राच्या खात्यावर जमा करणे जास्त सोयीस्कर आहे. पुढचा मुद्दा आहे की नॉमिनेशनचा कायदा सर्व खात्यांना सारखाच लागू. एखाद्या व्यक्तीने आपल्या निवृत्ती वेतन खात्यासाठी आपल्या पत्नीच्या नावे नामांकन केले असेल, परंतु इच्छापत्र केलेले नसेल अथवा इच्छापत्र करूनही त्यात या खात्यासंबंधी काहीच उल्लेख नसेल तर बँक नामांकन पत्राच्या आधारे नामांकित व्यक्तीस उत्तराधिकारी मानून कार्यवाही करू शकत नाही का? अशा बाबतीत प्रतिज्ञापत्र इत्यादी सोपस्कार अपरिहार्य ठरतात का? नामांकित व्यक्तीला केवळ त्रास देण्याच्या हेतूने एखादी वारस व्यक्ती कटकटी निर्माण करू शकते का? मित्रांनो, याचं उत्तर लेखक देतात, नामांकित व्यक्तीस रक्कम स्वीकारण्याचा हक्क प्राप्त होतो, परंतु मालकी हक्क प्राप्त होत नाही हे लक्षात घ्यावे. कारण पैसे स्वीकारताना संबंधित पैशाच्या मालकीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार बँकांना नसल्यामुळे त्या फक्त मृत व्यक्तीच्या इच्छेनुसार पैशाचे हस्तांतरण करतात. एखादी व्यक्ती वारसा हक्क सांगून सहसा कटकटी निर्माण करू शकत नाही, कारण असा हक्क सांगताना तो हक्क सिद्ध करण्याचीही जबाबदारी त्याच व्यक्तीची असते. नामांकनपत्र पत्नीच्या नावे केल्यानंतर जरी मृत्यूपत्र केले नसले अथवा मृत्यूपत्र करूनही संबंधित खात्याविषयी त्यात उल्लेख नसेल तर सदर खात्याविषयी मृत व्यक्तीने केलेली एकमेव इच्छा नामांकन पत्राद्वारेच व्यक्त होत असल्याने मृत व्यक्तीच्या खात्यावरील रक्कम पत्नीलाच मिळणार हे उघड आहे. अशा वेळी सदर रकमेवर दावा करण्यासाठी कायद्याने दिलेली मुदत उलटून गेल्यानंतर मात्र संबंधित व्यक्तीकडे त्या पैशाची मालकीसुद्धा येते. या सर्व प्रकारात प्रतिज्ञापत्र, इंडेमनिटी बॉन्ड इत्यादी प्रकार अपरिहार्य ठरतात, कारण नामांकित व्यक्ती ही जोपर्यंत त्या रकमेची मालक होत नाही तोपर्यंत तिने या कागदपत्राच्या आधारे हमी देणे आवश्यक आहे. समजा एखाद्या व्यक्तीने आपल्या मुदत ठेवीसाठी आपल्या पत्नीस नामांकित केले असेल व त्याच्या मृत्यूनंतर इतर वारसदारांनी सदर मुदत ठेव ही वडिलोपार्जित मालमत्तेच्या विक्रीतून निर्माण केल्याचे सिद्ध करून दिले तर या मुदत ठेवीवर सर्व वारसा हक्क जो असतो तो वारसदारांचा हक्क येतो व अशी रक्कम जर पत्नीने स्वीकारली असेल तर तिने बँकेस लिहून दिलेल्या इंडेमनिटी बॉन्डच्या आधारे बँक ही रक्कम पत्नीकडून वसूल करते. नॉमिनेशनचा कायदा सर्व खात्यांना सारखाच आहे. मित्रांनो, बँकिंगची महत्त्वाची माहिती, कर्ज खाती आणि सुरक्षितता व याबद्दलचे इतर मुद्दे याबद्दल तुम्हाला काय माहिती असावी या व्हिडिओमध्ये आपण विद्याधर अनास्कर यांच्या बँकांविषयी सर्व काही या पुस्तकातील काही महत्त्वाचे मुद्दे समजून घेतले. आपण पाहिले की कंपनीच्या शिक्क्याशिवाय सही करणे कर्जासाठी किती धोकादायक असू शकते, तसेच नॉमिनेशन असले तरीसुद्धा रकमेची मालकी मिळत नाही हे देखील आपण शिकलो. अशा अनेक बाबी ज्या आपल्याला माहीत नसतात त्या जाणून घेणे अत्यावश्यक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.
आणि अशाच महत्त्वाच्या माहितीकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.